नमस्कार पब्लिक, कसे काय नाही, कसं काय? मस्त ना? मी एकदम एकदम मस्त. तुम्ही कशा आहात? मी एकदम बरी आहे. सो तुम्हाला आज मी गाडीमध्ये दिसते. आपला ब्लॉग गाडीमध्ये सुरू होतोय, कारण मी आणि आई, बाबा, डी आणि राया आम्ही सगळे बाहेर चाललो आहे. ते का चाललं आहे, कशासाठी चाललो आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच.
हां.
आणि
आता करंटली तुम्ही बघा, आम्ही ट्रॅफिकमध्ये आहे आणि एवढं ट्रॅफिक बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही कुठे आहोत.
नाही, आज पाठवू नका, आज जरा मी बाहेर आहे काणकोणला.
हो, आम्ही सध्या गोव्याला जातोय.
मला चष्मा घे.
ते का जातोय, कशाला जातोय नक्की कळेल, पण हा क्लायमेट बघा किती सुंदर आहे.
त्याला पाठवा जरा.
मग बघा की किती सुंदर आहे. पाऊस आहे पण गरमही होत आहे. आणि सॉरी, माझा मेकअप थोडा खराब झालेला आहे. त्याच्या मागचं कारण हे आहे की आमच्या रायाने आत्ताच दोन मिनटापूर्वी मस्त उलटी केली आहे आणि पूर्ण वाट लावलेली आहे आणि त्यात आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे, त्याच्यामुळे माझे लिपस्टिक गेलेले आहे. स्किन ऑइली आहे कारण ह्युमिड आहे. सो विचार करा की क्लायमेट कसं असेल. वारा भरपूर आहे पण वारा लागत नाही आहे. विचित्रच क्लायमेट असल्यामुळे हे सगळी अशी परिस्थिती आहे. सो तुम्हाला पुढे ब्लॉग्समध्ये समजेलच की आम्ही कुठे जातोय. सो स्टे ट्यून, तोपर्यंत सफर का मजा लीजिए. चला मग.
सो आता तुम्हाला जो हा ब्रिज दिसतोय तो गोव्यात नवीन ब्रिज बनतोय, म्हणजे बनलेला आहे, आम्ही यूज करू शकतो. आणि या ब्रिजची खासियत म्हणजे या ब्रिजच्या टॉपवरती हॉटेल बनणार आहे. सो can you imagine की ह्याच्यावरती हॉटेल ते कसं असेल. I guess पाच वर्षाने सगळं चेंज झालेलं असणार आहे. सो आता आम्ही आमच्या कुलदेवीला इथे आलेले आहोत मांजऱ्यात. तुम्हाला आमची कुलदेवी मी बऱ्याचदा आमच्या व्हिडिओमध्ये दाखवली असेल. जसं तुम्हाला माहिती आहे की आता नवरात्री सुरू आहे, त्याच्यामुळे म्हणजे इथे यायचा प्लॅन आमचा होताच. बाकी अजूनही कामं होती, ती कॅन्सल झाली. पण आम्ही आता इथे आले आहोत आणि इथे नवरात्रीची देवीची ओटी भरायची होती, त्याच्यासाठी आलो आहे. सो आम्हाला माहिती नव्हतं की इथे काहीतरी फंक्शन सुरू आहे आणि इथे फंक्शनची तयारी सुरू आहे. मी बघा आई किती सुंदर दिसते आणि आई आता ओटी भरते. रायामुळे मी साडी नाही नेसली आहे, म्हणून आईने साडी नेसली आहे. आणि आई आज आमच्या सगळ्यांकडनं म्हणजे आमच्या अख्ख्या घराकडनं ओटी भरते. सो तुम्हीही बघा की इथे कशी ओटी भरली जाते. काय प्रत्येकाकडे ओटी भरायची पद्धत थोडी वेगळी असते. बाबा, राया आणि दुर्गेश आणि मी असे आम्ही सगळे आलो. आणि इथे जे मी तुम्हाला म्हणाले की त्यांचे फंक्शन आहे, तर इथे सगळे हे रांगोळी काढतायत. काय माहिती काय, कदाचित संध्याकाळी इथे गरबा असावा. मला यांना विचारायचं आहे पण मला लाज वाटते, कारण मला ह्यांची लँग्वेज येत नाही. हे लोक प्युअर कोंकणी बोलतात. तुम्हाला ऐकून कळतच असेल की ते कोंकणी भाषेत बोलतात आणि कोंकणी मला येत नाही. मला मालवणी येते पण कोंकणी येत नाही. पण हे काय जे काही ह्यांनी केलं आहे ते खूप खूप.
ॲक्च्युली आमचा प्लॅन दुसरा होता, पण काय सीन झाला, थोडं प्लॅन्समध्ये चेंजेस झाले आणि जिथे जायचं होतं तिकडचं जाणं कॅन्सल झालं.
इकडे येऊन दे, इकडे येऊन दे.
पण देवीकडे येऊन ओटी भरायचीच होती, कारण तुम्हाला माहिती आहे नवरात्र चालू आहे आणि नवरात्रात माझ्या मते असं कोणच नसेल जे आपल्या कुलदेवींना जाऊन ओटी भरत नसतील. सो आम्ही आमच्या कुलदेवीला आलो होतो आणि इथे काहीतरी प्रोग्राम सुरू आहे, मला नाही माहिती, आणि ते कोंकणी भाषा म्हणतात टोटली, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी कन्व्हर्सेशनही करायला नाही झालं.
थंयसून थंयसून दरवाजो उघडल्यावर दिसता का मन?
पण हंड्रेड पर्सेंट संध्याकाळी काहीतरी त्यांचा नव गरबा किंवा असं काहीतरी असू शकतो.
नंतर त्याका घ्यायची.
सो तुम्ही तुम्हाला मी दाखवले की रांगोळी किती सुंदर.
अगो घे गो दोन मिनिटं.
अगेन सो कालचा व्लॉग तिथेच मी थांबवला होता, कारण आमचे काही जे पुढचे प्लॅन्स होते ते आम्हाला पोस्टपोन करायला लागले आणि कॅन्सल वगैरे झाले, त्याच्यामुळे मी व्लॉग तिथेच थांबवला. पण तोच व्लॉग आज इथे पुढे कंटिन्यू होतोय. आम्ही सगळे म्हणजे मी, आई, दुर्गेश आणि आमचा छोटूसा राया, आम्ही चाललो आहे उद्याच्या shopping ला, दसऱ्याच्या shopping ला. दसऱ्यासाठी थोडंफार गोष्टी घ्यायच्या आहेत, रायासाठी नवीन कपडे वगैरे घ्यायचे आहेत. सो त्याच्यासाठी आम्ही जातो आहोत. काय काय आजचा प्लॅन असेल, आजचा दिवस कसा असेल मला अजून माहिती नाही आहे. सो स्टे ट्यून आणि बघूया आजच्या आपल्या ह्या दिवसात आपण काय काय करतो.
पाय खाली
चला मग, तुम्ही बघू श बघू
पाय खाली. तुका आता घडी करून ठेवूक सांगतो
अरे घडीत केलं.
शकता आज एवढा सुंदर
का शर्टा घरी गेलं?
ही छत्री पण आहे.
वातावरण आहे, खूप छान वाटतंय.
शर्ट घडी केलं.
वारा खूप छान सुटलाय, पाऊस नाहीये आणि मुळात ढग एकदम साफ आहेत. सो आम्ही ॲक्च्युली इथे आहोत एका छोट्याशा कामासाठी.
शर्ट करा.
छत्री तुका दिसली ती कशी.
फायनली आम्ही आता सावंतवाडीमध्ये आलो आणि आता उद्याची shopping सुरू करायची. वाडीचा मोती तलाव, मोती तलाव का तर असं मान्यता आहे की खूप जुन्या काळी इथे खरोखर मोती मिळायचे, म्हणून याचं नाव मोती तलाव आहे. आता हे किती खरं किती खोटं मला माहिती नाही, तर कोण सावंतवाडीचे फॉलोअर्स माझे असतील तर प्लीज त्यांनी ही कमेंट करून मला नक्की सांगा. सो तुम्ही बघू शकता ज्या लोकांनी खूप वर्ष सावंतवाडी पाहिलं नाही आहे किती डेव्हलप झालं आहे. पीटर इंग्लंडपासून ते सगळंच इकडे आलेलं आहे. सो आता बघूया आपण दिवाळीची काय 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 shopping करतोय आणि सॉरी दसऱ्याची काय काय shopping करतोय, रायासाठी काय घेतोय आणि बघा मजा घेऊया. काय
एक नंबर.
हम्म. तो ना सिल्वर कोणी?
अशा कलरचा घातलेला तिने, त्या चकुलीच्या मम्मीने. कलर असा होता पण.
हम्म.
सो हा आहे सावंतवाडीचा बाजार, जिथे कपडे आणि हे सगळं आहे. याचा एक मोठा व्लॉग मी नक्की बनवेन, पण आता ही छोटीशी टूर तुमच्यासाठी.
तुला आई बाकी काय ते देवांचं वगैरे घ्यायचंय? देवांचं वगैरे देवांचं वगैरे काय घ्यायचंय? देवांचं वगैरे काय घ्यायचंय?
देवाचं ते वस्त्र घेऊया.
सो इथे कपडे, चप्पल, देवांचं सामान, किराणा सगळंच अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त हा मार्केट फिरावा लागतो आणि तुम्हाला एकाच ठिकाणी सगळं काही मिळून जातं.
घे.
मागवलाय ना.
फायनली आम्ही वाडीच्या बाजारात आहोत आणि आम्ही काय फार shopping नाही केली आहे, खूप लिमिटेड shopping केली आहे. सो let's see काय काय घेतले, तुम्हाला मी घरी जाऊन दाखवेन, पण अजून बरंचसं सामान घ्यायचं बाकी आहे. सो स्टे ट्यून. आणि तुम्हाला मी फुल टूर नाही करवत आहे, छोटीशी करवते. मोठा व्लॉग ह्याचा वरचा नंतर आरामात येईल जेव्हा माझ्याकडे वेळ असेल, पण आता एक छोटीशी टूर. सो फायनली एवढं सगळं मी घेऊन आले आहे. बरंचसं अजून थोडंफार बाकी आहे, आपण बघूया आपल्याला किती घ्यायला भेटतं, बाकी पुढे बघूया. चला, मी लंचला थांबलो आहे. आई आणि डीने चिकन बिर्याणी ऑर्डर केली आणि मला शॉर्मा आवडतो, सो मी अफगाणी व्हेज शॉर्मा ऑर्डर केला आहे. आणि इथे राया पण आहे. सो ॲक्च्युली काय सीन झाला, बाजारामध्ये त्या खूप लाईट जात होती येत होती, त्याच्यामुळे मला असं वाटलं की आत्ता तिथे शूट घेणं योग्य नाही आहे, कारण ते दिसायला नीट दिसणार नाही. काळोख भरपूर होता, त्याच्यामुळे मी असं वरून वरून घेतलं आहे. पण नक्की जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे की सेंट लुईस हॉस्पिटल, नंतर सावंतवाडीचा बाजार, वेंगुर्ल्यातला बाजार, असे काही मेन मेन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न मी करणार आहे. पण सध्या लाईफ इतकी बिझी आहे की आम्हाला हे सगळं प्लॅन करायला मिळत नाही आहे. पण होपफुली तुम्हाला असे कंटेंट मी द्यायचा प्रयत्न नक्की करेन. आणि बाय the way, Durgesh माझा नवरा, बियर्ड बायकर फॉर्टी सिक्स त्याचं चॅनल आहे आणि आम्हाला त्या चॅनल भयंकर सक्सेस मिळतो आहे. आतापर्यंत डीला चार अवॉर्ड्स मिळाले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे होतं आहे, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि असाच तुमचा सपोर्ट आणि आशीर्वाद आम्हाला राहू दे, त्याला त्याच्यावरती राहू दे. आणि जसं तुम्ही त्याच्या चॅनलला सपोर्ट करताय, त्याच्या अकाउंट्सला सपोर्ट करताय, असं मलाही करत राहा. आणि तो आहे हा beard biker.
Hello.
So hopefully तुम्ही असा सपोर्ट आम्हाला करत राहाल आणि आमची प्रगती अशीच होत जाईल. आता आपला पुन्हा जे दोन दिवसापासून व्लॉग सुरू आहे तो आज तिसऱ्या दिवशी पण कंटिन्यू होतो आहे. आज आहे दसरा, विजयदशमी आहे आज आणि आज सकाळी मी व्लॉग सुरू करते. सो मी तुम्हाला दाखवते की इथे दसरा कसा केला जातो, घरात काय काय सुरू आहे आणि ओव्हरऑल आजचा दिवस हा फुल दसऱ्याचा असणार आहे. आणि माझ्यामते मग शे फायनली आज हा व्लॉग इथे संपेल.
सो let's see, बघूया आज काय काय होत आहे ते. इथे आई करते आहे हार आणि बघा आई खूप छान दिसते. आई मस्त रेडी झालेली आहे. मस्त आईने हे का इयरिंग्स घातलेले आहेत, खूप छान वाटत आहेत. आणि हे ओव्हरऑल घरात आपल्याकडे हार बनवले जातात. काल आम्ही सावंतवाडीवरनं येताना गोंडे घेऊन आलेलो, थोडे बाबांनी इकडे घेतले आणि त्याची ही माळ बनवली जाते. सो बाकी आईने कुठे कुठे माळ बनवून लावल्यात तेही तुम्हाला मी दाखवते. सो एक माळ आईने इथे करून बांधलेली आहे, देवाला हार केला आहे एक मोठा असा मस्त. आणि त्याच्यानंतर इथे एक माळ सोडली आहे. हे आपल्याकडे दसऱ्याचं पूजन असं केलं जातं, तुम्ही बघू शकता. आपली जी काही अवजार आपण ज्याला म्हणतो, हत्यारं म्हणतो किंवा ज्याच्यावर आपलं पोट पाणी चालतं, त्या गोष्टींची आज पूजा करायची असते आणि असे एक माळ वरती सोडतात, तर हे ते केलेलं आहे. इथे मिलिंद मामा आलेला आहे. घरात थोडा काहीतरी इलेक्ट्रिशियनचा इश्यू झालेला आहे आणि मिलिंद मामा एक्सपर्ट आहे, सो मामा इकडे आला आहे. मुलांची इकडे अशीच मस्ती सुरू आहे. हा हार आपल्या फोर व्हीलरसाठी आहे. आतापर्यंत मी तुम्हाला आमचा कार दा हाय प्रिन्स, तुम्हाला आतापर्यंत मी आमची फोर व्हीलर पूर्णपणे दाखवली नाही आहे, ही तुम्हाला आज बघायला मिळेल. सो त्याच्यासाठी हा हार बनलेला आहे. आणि इथे गाड्यांना आईने हार घातलेले आहेत, म्हणजे आपल्या बाईक्सना आईने हार घातलेले आहेत. इथे दरवाजाला हार घातलेला आहे आणि आउच, इथे सुंदरपैकी आईने ही रांगोळी सुद्धा काढलेली आहे. सो अशा प्रकारे आतापर्यंत दसरा हा इतका सुंदर सुंदर जातोय आणि एकदम छान वाटतंय. सो चला बघूया. इथे आपली एक अजून एक इलेक्ट्रिक स्कूटी आहे, त्याला सुद्धा हार घातलेला आहे. आणि इथे जे स्कूटीज तुम्हाला दिसत आहेत ते आपल्याकडे रेंटवर जे राहतात त्यांची आहे, त्यांनी पण त्यांच्या स्कूटीजना हार घातलेत. सो अशा प्रकारे आपला दसरा जातोय. सो ॲक्च्युली आज पूजा करायची अजून गाड्यांची, ती अजून केलेली नाही आहे आम्ही, कारण डीला इमर्जन्सी काम आलं, त्याला कामाला जावं लागलं. सो डी तिकडे गेला आहे. बाबांचे अर्जंट काम आलं असल्यामुळे ते तिकडे गेलेत, पण ते दोघं घरात आल्यानंतर आम्ही पूजा करणार आहोत. सो मे बी मी माझी टिकली पुन्हा आकडे लागली आहे, सो मे बी शुअर नाही आहे, पण मे बी मी साडी घालू शकते. सो बघूया पुढे काय होतं, आजचा दिवस कसा जाते. अजून सगळं स्वयंपाक पाणीसुद्धा करायचं आहे, त्याची तयारीसुद्धा करायची आहे. सो ते मी आणि आता लागणार आहे, आईचं काम सुरू आहे. सो आईचं ते सगळं पूजा वगैरे झाली की मी हळूहळू एक एक गोष्टी आम्ही दोघी म्हणून करायला लागू. सो तुम्ही स्टे ठेवून राहा. आणि इथे आहे बच्चा पार्टी,
हेका हवा लागू दी.
इथे आहे तनिष, नंदू, आपला राव आणि प्रिन्स.
हाय हाय.
हे दसऱ्याला प्रत्येक घरात हे भाताचं काय बोलतात आहे,
नाही ना, नवीन नवीन बनवतो म्हणजे.
नवीन वर्षासाठी म्हणजे नवीन हे झालेलं असतं, ग्रो झालेलं असतं, हार्वेस्टिंग झालेलं असतं, तर ते आपण ऑलमोस्ट प्रत्येकाच्या घरात दरवाजावर हे लावलं जातं. सो आता हे आपण लावतोय. प्रथा जी माझ्या मते सगळ्यांकडे नाही आहे, खूप कमी लोकांकडे आहे किंवा कमी भागात केली जाते, ती म्हणजे बळी देणं. घाबरू नका, बळी म्हणजे आम्ही कुठच्या प्राण्याचा बळी देत नाही, त्याला बळी बोललं जातं, पण इथे भेंडी कापली जाते. सो भेंडीचे तुकडे करून ते उंबरठ्यावर ठेवायचे असतात आणि आपण जी स-, अस्त्र शस्त्रांची पूजा करतो तिथे ठेवायचे असतात. त्याच्या मागे माझ्या मते लॉजिक हे असेल की वाईटाचा नाश करून चांगल्याची सुरुवात करायची. सो त्याचं ते प्रतीक किंवा प्र काय बोलतात सिम्बॉल म्हणून भेंडी ही धरली जात असावी. आणि ते कदाचित तेव्हाच्या काळात बळी प्रथा असू शकते, नक्की माहिती नाही, पण आता ही भेंडी कापली जाते. सो घाबरू नका, बळी म्हणजे आम्ही काय खूप असा मोठा प्राणी कापत तर एक भेंडी कापली जाते. सो ही एक वेगळी प्रथा आहे ज्यांच्याकडे केली जाते, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे बळीच्या जाग्यावर काय काय देतात, भेंडी कापतात का अजून काय दुसरं असेल तर तेही सांगा. सो हे आहे ॲक्च्युअल जे आपण दसऱ्याची पूजा केली आहे. आणि जे मी तुम्हाला म्हणाले की बळी देणं, इथे बघू शकता भेंडीचे तुकडे करून आम्ही जी शस्त्र पूजेला लावली आहेत त्याच्यासमोर ठेवलेलं आहे. आणि हा नवीन भाताचा जो काय बोलतात जे येतं उगतं नवीन भात येतो त्याची इथे पूजा केली जाते. इन शॉर्ट ह्याचा अर्थ हा आहे की ह्या वर्षी कुठ घरात कुठच्याच धान्याची किंवा कशाची कमतरता पडू नये, वाईटाचा नाश व्हावा, चांगल्याची सुरुवात व्हावी आणि हे अशा त्याच्या मागचं हे लॉजिक आहे. आणि अशा प्रकारे आपण हा दसरा साजरा करतो. सो तुमच्याकडे अशी कुठची प्रथा असेल दसऱ्याची वेगळी तर मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता की उंबरठ्यावरती बळी दिलेला आहे. सो हे ते आहे. आता आम्ही चाललो आहे नैवेद्यासाठी केळीची पानं आणायला, कारण तुम्हाला माहितीच आहे ट्रेडिशनली आपण केळीच्या पानावरतीच नैवेद्य दाखवतो. तर त्याच्यासाठी मी आणि आई आता केळीची पानं आणायला चाललो आहे. सो तुम्हाला मी दाखवते की आम्ही कुठे चाललो आहे. आणि चला, ॲक्च्युली आपली एक छोटीशी बाग आहे आपल्या घराच्या थोडंसं लांबवर, तर तिथे आईबाबांनी थोडी लागवड केली आहे झाडांची, म्हणजे केळीची पान केळीची लागवड केली आहे आणि अजून सुपारीची केली आहे, नारळाची केली आहे, अशी थोड्याफार झाडांची आईबाबांनी लागवड केली आहे. अजून ते करणार आहेत, पण आता सध्या वेळ नस नाही मिळत आहे म्हणून तात्पुरती एवढीच केली आहे, पुढे मागे आपण अजून करू. सो आम्ही तिथेच चाललो आहे केळीची पानं आणायला. चला तुम्ही पण.
ही ना ही काठी ना ते काढून टाकायची. इथं मी यायचे ते पाणी घालायला.
आई ग, पाय गेला. सो ही एक आपली छोटीशी बाग आहे जिथे आईबाबांनी थोड्याफार झाडांची लागवड केली आहे आणि आईबाबा इथे येऊन पाणी वगैरे शिंपतात आणि अजून आम्ही इथे थोडीफार झाडं लावणार आहोत. सो हां
कसली भोपळ्याची वेल बघ. आता फळं येणार, फुलं आली म्हणजे फळं येणार, भोपळा येणार.
हां तुम्हाला मी दाखवते, इथे भोपळ्याची वेल आम्ही लावलेली, त्याला फु फुलं आली आहेत. सो होपफुली एक दोन तीन आठवड्यात तुम्हाला इथे भोपळासुद्धा दिसेल आणि आपण त्याची भाजी करताना मी दाखवेन तुम्हाला.
त्या दिवशी मी सगळी चार काढली आली आणि हे बघ कुठे कुठे गेली बघ. अरे वा, फुलं यायला पाहिजे बस. आता कसा भोपळा लागतो, मज्जा. भोपळा, एक भोपळा लागला तरी बस. पकडते हातात हातायला नको.
हम्म.
सो बऱ्याचशा लोकांना खोटं वाटेल की लग्ना लग्न झाल्यापासून ह्या बागेत मी पहिल्यांदा आलेली आहे. मी आजपर्यंत ही बाग पाहिली नव्हती. सो मी आज पहिल्यांदा पाहते आणि मला आज कळलं आहे की आईबाबांनी कोणती कोणती आणि कसली झाडं लावली आहेत. सो मला खूप खूप छान वाटतं आहे.
हो, आज जसं तुम्हाला सांगितलं दसऱ्याचा दिवस आहे आणि पुढे काय प्लॅन आहे आम्हाला माहिती नव्हतं. बाबा घरी नव्हते पण डी आला आहे थोड्या वेळानंतर. सो आता प्लॅन बनला आहे की अनायसे दसरा आहे, शुक्रवारी सॉरी कंताराही रिलीज झाला आहे. सो आम्ही kantara टू बघायला चाललो आहे, मी, आई आणि दुर्गेश. सो आता हेच प्लॅन आहे कंताराचा आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट बघूया की कसा दिवस जातो आणि त्यानंतर हा व्लॉग इथेच थांबेल, कारण की तीन दिवस लगातार हा व्लॉग कंटिन्यू होतो. मला एडिटही करायचा आहे, मला पोस्टही करायचा आहे. सो स्टे ट्यून आणि तुम्ही मजा घ्या आणि मी तुम्हाला नक्की सांगेन की kantara टू हा मूवी कसा मला वाटला आणि काय kantara वनला त्याची बीट आहे की नाही आहे. आतापर्यंत जेवढे रिव्ह्यूज आम्ही चेक केले त्याच्यामध्ये तो बेस्ट आहे, पण let's see आम्हाला तो आवडतो का. चला मग आम्ही इथे मूवी बघायला आले आहोत. आम्ही आराध्याला आलोय, झारापला आहे ते, झाराप च्या मध्ये, राईट. सो आता आम्ही लेफ्टमध्ये आहोत आणि त्या मूवी बघायला जातो. सो मी तुम्हाला नक्की सांगेन की मूवी कसा आहे.
हो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. ॲक्च्युली मी तुम्हाला सिरियसली सांगेन की ज्यांना kantara टू पाहावा की नाही पाहावा हा प्रश्न पडला आहे, त्यांनी न विचार करता, न डोकं चालवता गप गुमान जावं, तिकीट काढावं <laughs> आणि तो मूवी बघावा. कारण मुळात स्टोरी बेस कंतराचा तोच आहे, लाईक जे काय आहे मूवीमध्ये, म्हणजे kantara, देव, हे की ते ते सगळं. पण Kantara two is way more different, way more hard than Kantara Kantara one. So unaccepting movie आहे, अनबिलिव्हेबल मूवी आहे. म्हणजे एका क्षणाला मला असं वाटलेलं की बाई माझ्या अंगात काय होतंय का, लिटरली मी शेक होत होती मूवी बघताना आणि जाम भारी वाटलं बॉस. म्हणजे आपलं जे सनातन कल्चर, आपलं जे हिंदू कल्चर रिषभ शेट्टीने नो स्क्रीनवरती जे दाखवलं आहे, आपलं जे डायव्हर्सिटी आहे आपली, बाप बाप केलं भाई, बाप केलं आहे, बिन्नाच मला जबरदस्त मूवी आवडला आहे आणि लिटरली माझ्या डोक्यात अजूनही ते फिरतं आहे, माझ्या कानात अजूनही ते आवाज घुमत आहे. So it's one of the most favourite movie आतापर्यंत माझा. नक्की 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 जा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बघितलं आहे का, तुम्हाला आवडला का. सो आजसाठी एवढंच आणि ह्या व्लॉगसाठी एवढंच. सो मी आता हा व्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.